सर्वांना माझा नमस्कार, सलाम, जय भीम. मतदार बंधूंना माझी विनंती आहे की उद्या वीस तारखेला मतदान आहे. माझं बटन नंबर चार आहे, माझं चिन्ह आहे बॅट. सर्वांनी बॅटवर मतदान करावं आणि मला निवडून द्यावं. याचं गणित असं आहे की तीन लाखापैकी फक्त दोन लाख मतदान होणार आहे आणि त्याच्यापैकी दोन लाखापैकी बच्चूभाऊचे मतदान म्हणजे सर्व आमचं गोरगरीब, धनगर, माळी, साळी, पाटील या सर्वांचं मतदान असं वीस हजार बच्चूभाऊकडे आहेच. आणि त्याच्या व्यतिरिक्त बौद्ध समाजाचं मतदान आणि मुस्लिम समाजाचं मतदान हे जर एकत्र पडलं तर या मतांची बेरीज होते एक लाख आणि एक लाख दुसरी होते, म्हणजे एका लाखामध्ये मी आणि एका लाखामध्ये तीन लोक, असं ते कॅल्क्युलेशन बसतं. तेव्हा माझ्या सर्व मतदारांना विनंती आहे की बाबांनो, इकडे तिकडे आपलं होत म मतदान वाया न घालवता फक्त बॅटवर चार नंबरचं बटन दाबावं आणि मला निवडून द्यावं.